राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत राजभवनात आज नैसर्गिक शेती संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यपाल स्वतः नैसर्गिक शेतीचे खंदे समर्थक असून त्यांनी या शेतीसाठी विविध प्रयोग केले आहेत. आपल्या या प्रयोगाची माहिती त्यांनी यावेळी दिली. रसायनांमुळे भूमी नापीक आणि प्रदूषित होत आहे असं सांगत पुढच्या पिढीला सुदृढ करायचं असेल तर नैसर्गिक शेतीला पर्याय नाही असं ते म्हणाले. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभही मिळतो असं ते म्हणाले. नैसर्गिक शेतीला धोरण निर्मितीचा भाग बनवण्यावर मुख्यमंत्र्यांनी भर दिला. राज्यात 24 लाख हेक्टर जमिनीवर नैसर्गिक शेती करण्याला प्रोत्साहन देण्याचा संकल्प केलाय. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याचंही ते म्हणाले. कमी वेळात अधिक उत्पादन मिळवण्याच्या मोहासाठी रासायनिक शेतीकडे असलेला कल देश, समाज आणि पर्यावरणासाठी घातक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आत्ताच्या वातावरणातल्या बदलाचा जो शेतीवर परिणाम होतोय किंवा आज एक प्रकारे जी काही उत्पादकता कमी होते, लोकांचं लागत मूल्य किंवा उत्पादन खर्च वाढतो आहे, या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणजे प्राकृतिक शेती आहे. हे उदाहरणासहित पद्धतीसहित अतिशय सुंदर पद्धतीनं आचार्य देवव्रत साहेबांनी या ठिकाणी मांडलं. आणि आता माननीय राज्यपालांच्या नेतृत्वामध्ये एक मोठं प्राकृतिक शेती मिशन हे महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू करतो, ज्यातनं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल, त्यांची उत्पादकता वाढेल, त्यांच्या जमिनीची क्षमता आणि कस वाढेल आणि त्यातनं शेती फायद्याची होईल.
कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित होते. या संमेलनात कृषीतज्ज्ञ, शेतकरी आणि धोरणकर्ते नैसर्गिक शेतीशी संबंधित विविध पैलूंवर चर्चा करणार आहेत.